गेल्या काही वर्षामध्ये कानडगाव परिसरामध्ये बदल होऊन फार मोठा विकास झाल्याचं चित्र दिसत आहे. हा विकास फक्त प्राजक्तदादा यांच्यामुळेच झाला, त्यामुळे प्राजक्तदादांच्या पाठीशी तुम्ही भक्कमपणे उभं राहा, असं प्रतिपादन माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. राहुरी तालुक्यामधील कानडगाव येथे ऐतिहासिक निळवंडे धरणाच्या कालव्यातील पाण्याचे जलपूजन सोहळा माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात आणि माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्याप्रसंगी बाळासाहेब थोरात बोलत होते. पुढे बोलताना थोरात यांनी भाजपा सरकारवर जबरदस्त टीका केली. त्यानंतर आमदार तनपुरे यांच्या कार्याचं कौतुकही केलं. तालुक्यातील जनतेने प्राजक्तदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन माजी मंत्री थोरात यांनी केलं.
आदल्या दिवशी पंतप्रधान आरोप करतात की सत्तर हजार कोटी रुपये भ्रष्टाचार केला म्हणे राष्ट्रवादी काँग्रेसनं पाटबंधारे खात्यामध्ये. दुसऱ्या दिवशी आज येतात आता तिकडं सगळं शांत. काय म्हणजे कसं कसं सरकार चाललं हे तुम्हाला मान्य आहे का? हा प्रश्न आहे. म्हणजे कुणी जो विरोधी बोलल त्याला ईडी लावायची, I T लावायची, त्रास द्यायचा, बेजार करायचं आणि त्याला मग ओढून घेतला का तो झाला लगेच धुतल्या तांदळासारखा स्वच्छ. म्हणजे ही ही काही लोकशाही चालवण्याची पद्धत नाहीये. सगळ्या स्वायत्त संस्थांवर दबाव आपल्या सगळ्यांना दिसतोय आणि म्हणून अनेक गोष्टी काळजीच्या आहेत, परंतु ही काळजी संपवण्याची ताकद मात्र तुमच्यात आहे. जे खरे माणसं आहे, जे लोकशाहीवादी आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांनी. आणि त्याच्यातून त्यातूनच हा देश योग्य दिशेने येईल बरं का. नाही तर तुम्हाला सांगतो, काही दिवसांनी तुम्हाला वाटतं मत मताचा अधिकार सुद्धा राहील का नाही भरोसा नाही, निवडणुका होतील का नाही याचा भरोसा नाहीये. इतक्या वाईट दिशेनं सगळा देश जातोय हे तुम्हाला समजलं पाहिजे आणि त्या पद्धतीने निर्णय घेतला पाहिजे असं माझं स्पष्टपणे मत आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी जो कोणी ही लोकशाही वाचवण्याकरता प्रयत्न करतो, जो कोणी राज्यघटना वाचवण्याकरता प्रयत्न करतो, जो आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय त्यांच्या पाठीशी राहा, एवढंच आवाहन या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करतो. आणि माझे दोन म्हणून कठीण काळ आमच्या करता चाललेला आहे, काँग्रेस करता चाललाय. कालच पवार साहेबांचा पक्षच काढून घेतला, म्हणजे त्याच्या अगोदर म्हणजे पक्ष काढून घ्यायच्या अगोदरच एक मंत्री बोलला तो गडचिरोलीचा, तो म्हटला की शरद पवार तर आमचे सदस्य सुद्धा नाही आहेत म्हणे, म्हणजे निकाल अगोदर होता तयार आहे का नाही? काय चाललंय नेमकं, देश कसा चाललाय, काय आपण विचार केला पाहिजे. खरंच देशाची दिशा बरोबर आहे का? तेव्हा रामाचं लय आपण चांगलं केलं, राम मंदिर केलं, चांगलं झालं, केवढं पूजा, केवढा शो, काय झगमगाट, सगळं मान्य आहे. हा झाला रामाचा धर्माचा विषय. पोटाचं काय आहे प्रश्न शिल्लकच आहे ना.
पोटाचं विसरून जाऊन चालणार नाही, त्यामुळे महागाई विसरून जाऊन चालणार नाही, बेरोजगारी विसरून जाऊन चालणार नाही. हे नेमकं काय चाललंय ईडी बीडी? परवा तर एका आमदारांना, आमदार भाजपचा आणि शिंदे गटाच्या शिवसेनेवर गोळीबार आणि तो पोलीस स्टेशनमध्ये. काय चाललं?
याप्रसंगी बोलताना प्राजक्त तनपुरे यांनी माजी आमदार शिवाजी कर्डिले यांचं नाव न घेता टीका केली. याप्रसंगी ते म्हणाले की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये तब्बल बाराशे कोटी रुपये कामासाठी निधी दिला आणि त्यामुळेच हे काम पूर्ण झालं. आम्ही फक्त फोटो काढून दाखवत नाही तर प्रत्यक्षामध्ये कामही करतो. जयंत पाटील, बाळासाहेब थोरात यांचे मार्गदर्शन आणि सहकार्यानेच हे काम मार्गी लागले. जनतेच्या न्यायालयामध्ये दोन हजार चोवीसचा हा निकाल महाविकास आघाडी सरकारच्या बाजूनेच लागणार, त्यावेळी यापेक्षा जास्त विकासाची कामे करू अशी ग्वाही आमदार तनपुरे यांनी याप्रसंगी दिली.
पूजा करायला आले होते पाण्याचं. तुमच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये का काय टनेलचं काम पूर्ण झालं नाही? तुमच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये का वन विभागाच्या हद्दीमध्ये दोन टप्प्यामध्ये कामं रखडली होती, का झालं नाही? आणि विशेषतः सर्वात दुर्दैव कुठला असेल तर टेलच्या चिंचविरे गावाचं आणि कणगरच्या थोडं वडाच्या लावण्याच्या भागाचं मोठं दुर्दैव आहे. दहा वर्ष तुम्ही आमदारकी भोगलीत, टेलच्या भागाचं टेंडर का नाही काढू शकता तुम्ही? दुर्दैवानं दोन हजार सोळा का सतरा साली तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जरा नियम बदलले, जी आर बदलला आणि इथून पुढे पुढची कुठली जी काही कामं होतील ती बंद पाईपद्वारे होतील असा जी आर दोन हजार सतरा साली काढला. जर आमचं चिंचवेऱ्याचं टेंडर त्याच्या आधी जर निघालं असतं, मागच्या झोपलेल्या आमदारांनी जर ते टेंडर काढलं असतं आधी, तर त्यांचंही काम अशा ओपन कॉलनीत झालं असतं. पण इथं मात्र टमाटर येऊन पूजा करता, पण मात्र दहा वर्ष तुम्ही झोपला होतात. टेलचं काम जर तुम्ही त्यावेळेस टेंडर काढलं असतं तर चिंचवेऱ्याचं देखील आज पाणी तिथे येऊ शकलं असतं. आम्ही मागं लागलो. एक टप्प्याचं म्हणलं आमचं का आता जी आर बदलल्याचं मला माहित नव्हतं काय नेमका विषय काय, आपलं फक्त मागं होतं की बा काम झालं पाहिजे.
भाऊसाहेब गागरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर अरुण कडू, सुरेश वावळे, दादासाहेब पवार आदी हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.